नमस्कार मंडळी, मी अहिराणी कवयित्री सौ माया प्रदीप salunkhe, भटाणे. मन स्वरचित कवितानं नाव शे "डोया भरी देखी जाऊ स्वर्गाले". डोया भरी देखी जाऊ स्वर्गाले. जनम दीसनी व्हयनू मी परकी, जनम दीसनी व्हयनू मी परकी, वृद्ध आश्रममा दिन माले टाकी. तय हातना पायना करात रात दिन, तय हातना पायना करात रात दिन, असं दगडसारखं कसं व्हयनं तुनं मन? तुले शिकासाठे करी मोल मजुरी, तुले शिकासाठे करी मोल मजुरी, ठिगय लाई धोतर नेशे बाप तुना शेतकरी. रात दिन भुक्या राहू तुनी भूकसाठे, रात दिन भुक्या राहू तुनी भूकसाठे, या दुखना दिन देखाडाले उना का तू पोटे? मायनी मया नै तुले कयेना, मायनी मया नै तुले कयेना, 12 देव कवटावा तवय तू व्हयना. लगीन व्हयनं तसं लागनी सासरनी गोडी, लगीन व्हयनं तसं लागनी सासरनी गोडी, दल्ला मा बापसले दिनं घर बाहेर काढी. मोठा माणूस हुई ग्या, लाज वाटस का तुले? मोठा माणूस हुई ग्या, लाज वाटस का तुले? राहू देता तुना घर बस तू कोपराले. तुना घर करतू धोणं भांडा दैन, तुना घर करतू धोणं भांडा दैन, नै सांग तू नातरेसले नातं शे आजीनं. वरीसमा बी एक दाव भेटाले नै उना, वरीसमा बी एक दाव भेटाले नै उना, वाट देखी देखी डोया आंध्या व्हयनात. नको येऊ भेटाले साडी चोळी लईसनी, नको येऊ भेटाले साडी चोळी लईसनी, माय माय हाका मारी दे तोंड भरीसनी. वाटस मना जीवले कवय देखू आंडोरले, वाटस मना जीवले कवय देखू आंडोरले, डोया भरी देखी जाऊ स्वर्गाले, डोया भरी देखी जाऊ स्वर्गाले. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय खानदेश.